श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1732व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण सप्तमी, मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 6/11/1993, बैठक क्रमांक 166. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट 1993 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज, भाग 21वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, संन्यासी तसेच धर्मगुरूंनी धर्माचेच फक्त कार्य करावे. त्यांनी शाळा, दवाखाने, वस्तू संग्रहालय इत्यादी काढून समाजकार्य करायची गरज नाही. मला सुद्धा पूर्वी काही माणसे पाठशाळा काय काढताय, त्याच्या बदली शाळा काढा असे सांगून जात असत. समाजकार्य करण्यासाठी बाहेर खूप व्यक्ती असतात, त्यांनी फक्त तेच कार्य करावे, पण त्यांनी धर्मकार्यात हस्तक्षेप करता कामा नये, हे लक्षात ठेवावे. जे धर्माचरण करतात त्यांचे पाठीशी भगवंत असतातच. ज्यांना ईश्वराचे प्रेम आहे त्यांना धर्माचरणाला कधीही त्रास होत नाही. अर्जुनानेही भगवंताचे सर्व ऐकल्यावरच त्याला धर्म समजला, त्याचे कर्तव्य समजले व तो तसे वागला, म्हणजेच धर्मयुद्धात लढायला सिद्ध झाला. म्हणूनच भगवंताने त्याच्या पाठीशी उभे राहून त्याला सहाय्य केले. अर्जुनाला विश्वरूप जे दाखवले ते सर्व भक्तांसाठीच दाखवले होते व म्हणून तर गीता उपदेश सर्व जनांना अजूनही मार्गदर्शन करीत आहे. मी सुद्धा बैठकीत तुमच्यातील एकाशी बोलत असतो, पण त्यातूनच ज्ञान मात्र सर्वांना ऐकवत असतो. अखेरीस ज्ञानदानाचेही सूत्र एकच असते, हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आले असेलच. यंदा गाणगापूरमध्ये तसा पाऊस कमीच झाला आहे. गेले 2 महिने तर पावसाने जवळजवळ तोंड लपवल्यासारखेच केले होते. या भागातील रहिवासी शेतकरी एकदम हवालदिल झाले होते. परंतु मी इथे आमच्या श्री गुरूंची सेवा करायला आता 28 ऑगस्ट 1993 रोजी आलो आणि त्याच दिवसापासून जोरात पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे येथील वातावरणात आनंद निर्माण झाला आहे. येथील पुजारी, टांगेवाले, दुकानवाले या सर्वांच्या लक्षात ही गोष्ट आलेली आहे. त्यांनी आपल्या खूप भक्तांच्याकडेही तसे बोलून दाखवले आहे.
भगवंतानेच त्याच्या या भक्ताची शक्ती, मोठेपण या येथील जनतेला आज जाणवून दिले आहे व त्यातील विशेष म्हणजे ते या येथील सर्वांच्या लक्षातही आले आहे. हेही काही कमी नाही. भक्तांची लाज राखायची ही सुद्धा त्या भगवंताचीच जुनीच सवय आहे. त्यामुळे आज मी आनंदी झालो आहे. यंदा कार्तिक पौर्णिमेला इथे गाणगापुराला पुन्हा यायला मिळेल असे दिसत नाही, परंतु येथील पुजाऱ्यांनी खूप आग्रह करून निदान एक दिवस तरी या काळात या असे सांगितले आहे. मी इथे आल्यावर धोधो पाऊस पडला हे येथील सर्वसामान्यांना कळले व त्यांनीच तशी प्रतिक्रिया व्यक्त केली, हे योग्यच झाले. तुकारामांच्या काळातही जेव्हा सामान्य गावकऱ्यांना त्यांचा मोठेपणा कळला तेव्हाच थोरा मोठ्यांच्या ते लक्षात आले. आपला धर्म हा मानलेला धर्म नसून जिवंत धर्म आहे. त्यामुळेच इथे साक्षात्कारी पुरुषांची परंपरा अजून चालू आहे. तुम्ही सर्वांनी या गोष्टीवर विश्वास ठेवाच. धर्म व तत्वज्ञान हे दोन्ही विषय वेगवेगळे आहेत. तुम्ही या गोष्टींचा विचार करण्याची गरज नाही. तुम्ही कोणीही त्याबाबत जास्त चिंता करू नका. तुम्ही फक्त त्या चरणांची सेवा करीत राहा. मनुष्य जीवनातच मनुष्याच्या हातून पाप पुण्य घडत असतात. त्यामुळे तुम्हा सर्वांना हीच पुण्य करण्याची संधी आहे. मनुष्य जन्मात विवेक वाणी सुद्धा सांभाळावी लागतेच. वाणी सुद्धा पाप पुण्यामध्ये फार महत्वाची असते. विहिरीसाठी खड्डा खोदत असताना दुसरीकडे मातीचा ढीग होतच असतो. असा समतोल साधण्यासाठी तुम्ही व्यवहारात इतरांच्या दुःखात सहभागी व्हा, तसेच इतरांच्या आनंदात सहभागी होताना दुःखी होऊ नका. अर्थात हे सर्व तुम्हाला किती जमेल शंकाच आहे. आमच्या सारख्यालाही समाजात अशा गोष्टींपासून त्रास होत असतो, तर तुमच्या सारख्यांचे खूपच अवघड होत असणार. जी माणसे बोलू शकत नाहीत, ज्यांना वाणीच नसते, त्यांच्या बाबतीत त्यांनी पूर्वी केलेली पापे ह्या जन्मात संपतात. पशूंचेही तसेच असते. आमच्या दृष्टीने पाप म्हणजे दुर्बुद्धीने वागणे, कारण नसताना द्वेष करणे, तसेच मोह ठेवणे. हे जिथे असते तेथे मत्सर, द्वेष व दारिद्र्य असते. आणि पुण्य म्हणजे थोडक्यात जे संतुष्ट होतात ते पुण्याचेच लक्षण समजावे. अशाच व्यक्ती दुसऱ्यांचा द्वेष व मत्सर करीत नसतात. आम्ही तुमच्या कोणाकडूनही कसलीही अपेक्षा करीत नसतो.
आम्ही सर्वांनाच येथे मार्गदर्शन करीत असतो व आशीर्वादही देत असतोच. त्यामुळे तुमच्यातच कालांतराने येथे येऊन काहीतरी अर्पण करण्याची बुद्धी होत असते. तुम्ही येथे जे कृतार्थाने ठेवता ते भगवंताची सेवा करण्यासाठीच ठेवत असता. खरे पाहता मला माझ्या खाजगी जीवनात कोणत्याही गोष्टींची गरजच पडत नाही. मला जे तुम्ही सुवर्ण रौप्य किंवा इतर अर्पण करीत असता ते मी भगवंतांपर्यंत पोचवून त्याचे पुण्य त्या त्या भक्तांना पोचवतच असतो. भगवंताला मी नेहमी हीच प्रार्थना करत असतो की सर्व भक्तांना सेवा करायची बुद्धी दे, नाहीतर मी त्याला काय देऊ शकणार. माझा त्याग हा तुमच्या सर्वांच्या कल्याणासाठीच असतो हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.